राज्य कोणत्याही धर्माचा पुरस्कार करणार नाही. 3, राज्य कोणत्याही धर्माला दडपणार नाही, दडपशाही करणार नाही. आणि 4, राज्य धर्माच्या आधारावर कोणाही व्यक्तीप्रती भेदभाव करणार नाही. या 4 गोष्टी राज्याने पाळावयाच्या आहेत. आता राज्य म्हणजे काय? राज्य म्हणजे काय? राज्य म्हणजे आपण संविधानाने निर्माण केलेल्या शासन प्रशासनाच्या सर्व संस्था म्हणजे राज्य म्हणतो आपण, नाही का? राज्याची एक वेगळी साधीसुधी व्याख्या केली जाते की ज्या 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 कर लावतात त्या सगळ्या यंत्रणा म्हणजे राज्य म्हणतात, असंही म्हटलं जातं. ग्रामपंचायत राज्य आहे त्या अर्थाने, ग्रामपंचायत राज्य आहे. तर राज्य याच्या अर्थामध्ये शासन प्रशासनाशी संबंधित सर्व यंत्रणा याचा राज्यामध्ये समावेश होतो. आता प्रश्न असा आहे की राज्यात धर्मनिरपेक्ष आहे म्हणजे काय? संविधान धर्मनिरपेक्ष आहे, माणसा माणसात भेद करत नाही, लोक वगैरे वगैरे संकल्प मांडल्या त्या सोप्या आहेत. आता राज्य धर्मनिरपेक्ष याचा अर्थ असा की राज्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या ज्या काही यंत्रणा आहेत किंवा ज्या काही व्यक्ती आहेत त्यांचं आचरण धर्मनिरपेक्ष जोपर्यंत ते पदावर आहे. एकेवेळी सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांनी म्हटलं की आम्ही धर्म वगैरे घरी ठेवून येतो, इथे आम्ही धर्माचे नाही आहोत, जातीचे नाही आहोत, आम्ही फक्त न्यायाधीश आहोत, भारताचे न्यायाधीश आहोत, आम्ही धर्मनिरपेक्ष पद्धतीने निर्णय करू. प्रश्न केव्हा उपस्थित होतात की जेव्हा संविधानिक पदावर असलेली व्यक्ती या 4 बाबींचं पालन करत नाही तेव्हा प्रश्न उपस्थित होतात. एखाद्या धर्माला प्रोत्साहन देणार नाही असं जर धर्मनिरपेक्षतेचा अर्थ असेल तर प्रधानमंत्र्यांनी रामाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचं यजमान व्हावं का, हा प्रश्न येतो. प्रधानमंत्र्यांनी, नरेंद्र मोदीने नाही. इथे नरेंद्र मोदी व्यक्ती आणि नरेंद्र मोदी प्रधानमंत्री यात भेद आहे. राष्ट्रपती आणि द्रौपदी मुर्मू या दोन सेपरेट एंटिटी आहेत. मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस या दोन सेपरेट एंटिटी आहेत. परंतु या दोन सेपरेट एंटिटी व्यक्ती म्हणून त्यांना धर्म स्वातंत्र्याचा हक्क प्राप्त आहे, परंतु आपलं पद सोबत घेऊन संविधानिक वैधानिक पदावर असलेली कोणतीही व्यक्ती जर उघडपणे एखाद्या धर्माचं आचरण करत असेल, एखाद्या धर्माला प्रोत्साहित करत असेल, एखाद्या धर्माला दडपण्याचा प्रयास करत असेल तर ते आचरण धर्मनिरपेक्ष मानलं जाणार नाही. संविधानाला अभिप्रेत असं आचरण ते मानलं जाणार नाही, ते धर्मावर आधारित आचरण मानलं जाईल असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून मग या परिप्रेक्ष्यामध्ये वर्तमान केंद्रामध्ये जे कोणी सत्ताधारी आहेत त्यांचं जेव्हा आपण आचरण पाहतो तेव्हा ते धर्मनिरपेक्ष आचरण नाही आहे असं म्हणतो. हा एक भाग झाला, फक्त आचरणाचा भाग नाही आहे. याच्यामध्ये दुसरा भागही असा येतो आता की शासनाचे निधी जे आहे, शासनाचे निधी हे धर्म एका विशिष्ट धर्माच्या प्रचार प्रसाराकरता उपयोगात आणावेत का, यालाही संविधानाचा विरोध आहे. हे साधं उदाहरण दिलं जातं. मी जर टॅक्स पेयर असेल आणि माझा पैसा एखाद्या विशिष्ट धर्माच्या प्रोत्साहनाकरता, धर्म प्रवृत्त करण्याकरता जर खर्च केला, कुंभमेळ्यावर खर्च केला जातो.